आणि शेतकऱ्यांचा विरोध होऊ नये म्हणून पोलिसांनी बंदोबस्त आणलेला आहे त्या ठेकेदारांनी, यावर काय सांगणार?
खर तर गेल्या अनेक वर्षाचा हा प्रश्न आहे आणि आम्ही सातत्याने नारायणगाव किंवा नारायणगाव परिसरातले जे शेतकरी आहेत त्यांच्या अत्यंत जिव्हाळ्याचा विषय खर तर हा होता की गेल्या अनेक वर्षापासून हा बायपाससाठी जो प्रयत्न होता, मला वाटतं आपल्याला सगळ्यांना आठवत असेल की नारायणगावच्या सगळ्या शेतकऱ्यांनी मिळून आंदोलन केलं आणि एक चांगला रेट आपल्याला या जमिनींचा मिळाला आणि तेव्हापासून हा रस्ता चालू होऊन जवळजवळ आज चार पाच वर्ष, तीन चार वर्ष झालीत आणि त्याच्यानंतर शासनाला जाग येते आणि इथं उड्डाण पूल पाहिजे अशी मागणी होते. खरं तर काही स्थानिक नारायणगावच्याच नेत्यांनी ह्या प्रकाराला खतपाणी घालून शेतकऱ्यांवर अन्याय करायचंय याच्यासाठीचा प्रयत्न सातत्याने जाणीवपूर्वक केलाय. खरं तर नारायणगावच्या शेतकऱ्यांवर अन्याय करण्यापेक्षा त्यांना कदाचित ही बाबू पाटेची जागा आहे आणि त्याच्यासाठी हा सगळा प्रयत्न त्यांनी केला. पण त्यांनी एक सोयीस्कररित्या याच्याकडे दुर्लक्ष केलं की ज्या नारायणगावात आपण राहतो त्या नारायणगावातले शेतकरी आज जवळजवळ इथं आपली जी पाच पन्नास एकर जमीन जी आपल्याला आज आमच्याकडून बायपास गेल्यानंतर जे आम्ही अल्पभूधारक झालेलो आहोत त्यांना काहीतरी दोन रुपयाचं आपल्याला इथं अर्थार्जन होणार होतं, त्या सगळ्या कुटुंबांवर यांनी पाय द्यायचा प्रयत्न केला आहे.
हो, खासदार साहेब म्हटले होते की आपण भुयारी मार्ग थोडासा वाढवू आणि उड्डाण पूल कमी करू.
मी ज्या दिवशी म्हणजे हे प्रपोजल आलं आम्ही त्या दिवसापासून भुयारी मार्गाला किंवा तीन मीटरचा जो उड्डाण पूल आहे त्याला आम्ही कधी विरोध केलेला नाही. जाणीवपूर्वक काही ठिकाणी पसरवलं गेलं की आम्ही या सगळ्या गोष्टींना विरोध करतोय, परंतु आमची भूमिका पहिल्यापासून ही होती की टू व्हीलरसाठी हरकत नाही, खरं तर गरज त्यांनाच आहे. आणि इकडं हे पाचशे मीटरवर व्हीयूपी आहे, मोठा उड्डाण पूल आहे आणि इथं सुद्धा आपल्या तीनशे मीटरवर उड्डाण पूल आहे. जर एका किलोमीटरमध्ये शासन जर तीन तीन उड्डाण पूल करणार होते तर मग त्यांनी नारायणगावातूनच जर निलायमपासून उचलला असता रस्ता आणि पूनमच्या हॉटेल पुढे सोडला असता तर हे बाकीचं तुम्हाला काही करायची गरजच नसती पडली. ही आमची पहिल्यापासूनची भूमिका होती. परंतु काही राजकीय शक्तींनी मिळून खर तर हे काम चालू असताना एकदा सुद्धा नारायणगावच्या शेतकऱ्यांना कुणीही विश्वास घ्यायचा विश्वासात घेण्याचा प्रयत्न झालेला नाही. आणि आजपर्यंत जवळजवळ दहा वेळा आपण ग्रामसभेचे ठराव आपण दिल्ली दरबारी सुद्धा दिलेले आहेत, परंतु जाणीवपूर्वक फक्त काही गरज नसताना हा उड्डाणपूल करायचा प्रयत्न इथं इथं केला. खर तर ना हिवरे खोडदच्याच ग्रामस्थांचा विषय आहे. काही लोक सांगतात फार तिकडं औरंगपूर तुमचं निमगाव सावा, फार तिकडे बारा अजून कुठं लांब लांब पर्यंत हा रस्ता वापरण्यात येतो. तुम्हा आम्हाला सगळ्यांना स्थानिक लोकांना माहिती आहे की हा रस्ता प्रामुख्याने हिवरे खोडदचे ग्रामस्थ वापरतात आणि त्यांच्यासाठी एक तीन मीटरचा उड्डाण पूल झाला असता तर आमची त्याला काही हरकत किंवा आमचा काही विरोध नव्हताच, तो कधीच नव्हता. पहिल्या दिवसापासून आमच्या प्रत्येकाला आम्ही तेच सांगितलं. परंतु आता मात्र शासनाने आमचं घरादारावर वरवंटा फिरवायचं काम चालवलंय. त्याच्यामध्ये स्थानिक पुढारी विशेष करून जा ही जबाबदार आहेत, त्यांना सगळ्यांना या गोष्टीसाठी मी शुभेच्छा व्यक्त करतो.
आमदार साहेब, नुकसान भरपाईसाठी तुम्ही पहिल्यापासून आग्रही आहात आणि आता मला वाटतं काहीतरी आठ दिवसापूर्वी वाढीव रक्कम मिळाल्याचं तुमचे शेतकरी सांगतात.
नाही, तो विषय वेगळा आहे. वाढीव रक्कम मागतोय तर आपण आपल्या जमिनीचं मूल्य जे आहे, बाजारभाव जे आहे, जे आमचे पहिले वीस व्यवहार त्यांनी धरले नव्हते त्या अनुषंगाने मागतोय, हा विषय वेगळा आहे. कारण तो बाजारभावाचा विषय याच्याशी जोडून काही होणार नाही.
नाही, परंतु त्यांचं म्हणणं असं आहे की बाबा जर समजा भुयारी मार्ग जर घेतला असता आणि परत आपल्याला जमिनींचं ॲक्वायरेशन करावं लागलं असतं आणि जमीन ॲक्वायर करून मग तो काढावं लागला.
तुम्ही भोसरीला वेगळा न्याय लावता, नारायणगावला वेगळा न्याय का लावता? भोसरी वेगळी आहे का? तिथली लोक वेगळी आहे का? स्पेशल आहे का? तिथं मग तुम्ही का नाही जागा अक्वायर केल्या? मग तुम्हाला उड्डाण पूल करायचं, मग आता तुम्ही मुंबईत उड्डाण पूल केले का लोकांच्या जागा अक्वायर केल्या? करता आला असतं ना तसं. पण आमचं म्हणणं तेच आहे का जिथं तुम्हाला होतं गावातून मग आमच्या जमिनी कशासाठी घ्यायच्या? तुम्ही आमच्या पाच एकर जमिनीमधून अडीच एकर जमीन आमच्या तीन भावांना राहिल्या. मग ह्या निमित्ताने आम्हाला दोन रुपये मिळणार होते किंवा आमच्या सगळ्या शेतकऱ्यांना दोन रुपये मिळणार होते. पोटात कोणाच्या दुखायचं कारण काय याच्यात? जे रीतसर आहे तेच करतोय व्यवसाय.
लोकसभा निवडणुकीच्या दरम्यान खासदार कोल्हे यांच्याशी तुमची चर्चा झाली होती, तेव्हा काय ठरलं होतं आणि आता खासदार कोल्हे यांची भूमिका काय आहे?
नाही, तेच खासदार साहेबांशी सुद्धा आम्ही तेच मागणी केली होती की आपल्याला इथं आम्ही तुम्ही आम्हाला तीन मीटरचा उड्डाणपूल करा किंवा फार झालं तर इथं सर्कल करा, का जेणेकरून त्यांचाही प्रश्न सुटणार. गाड्या स्पीड कमी होणं महत्वाचं, जीव जाणं जीव वाचणं महत्वाचं. आणि यासाठी जे बाकीचे प्रयत्न, उड्डाणपूलच त्याला एकमेव पर्याय आहे का? मला वाटतं नाही. बाकीच्या पर्यायांचा कुणीही त्याच्यात गांभीर्याने विचार केला नाही आणि फक्त जाणीवपूर्वक इथं खरं तर व्हीओपीची गरज नसताना सुद्धा इथं व्हीओपी करण्यात आला.
रोष कोणावर?
रोज सगळ्यांवर, सगळ्या प्रशासनावर, इथल्या सगळ्या स्थानिक राजकारण्यांवर, इथल्या सगळ्या लोकांनी ज्यांनी ज्यांनी याच्यासाठी प्रयत्न केला त्या सगळ्यांवर रोष. हे एकट्याचा रोष आहे का? नाही. इथं उड्डाणपूल करताय तुम्ही, आता परत खडकवाडीच्या उड्डाणपुलाला तुम्ही प्रयत्न करताय, म्हणजे नक्की तुमचं काय? बरं, जे उड्डाणपुलाची मागणी करतात पहिली त्यांनी त्यांचा अंतरंग बघावं. यांनी शासकीय जमिनींवर अनेक ठिकाणी अतिक्रमण केलीत, यांच्या भिंती, यांची गॅरेज ही पण बघावीत. आम्हाला त्या खोलात जायचं नाही का, कारण व्यक्तिगत वादातून हा विषय घेण्यासारखा एवढा एवढे आम्ही खालच्या पातळीवर उतरणार नाही, पण जे उतरलेत त्यांना शुभेच्छा आहे.
नाही. तुम्ही मगाशी म्हणाला का बुवा काही स्थानिक लोकांनी हे करतात किंवा काही कुठेतरी हे करतात परंतु ऐका ना, परंतु तुमचे
तुम्हाला माहिती आहे साहेब,
सूरज वाजगे.
तुम्हाला सगळं माहिती आहे कोण कोण प्रयत्न करत होतं.
नाही नाही सर, कसं आहे तर आम्हाला काय करणार ना
सूरज वाजगे जरी समोर चेहरा असला त्याच्या मागे काम करणारी भरपूर मंडळी आहेत ना, असू शकतात ना, त्याला काय आता आहेच सगळेच.
मग आमदार बेनके, माजी आमदार, खासदार कोल्हे साहेब,
मी तुम्हाला तेच सांगतोय की
भाजपचे नेते
सगळे, मी तुम्हाला काय म्हणतोय, जे काम करणारी मंडळी आहे,
सर्व तुम्ही असं नाव का घेत नाही?
सर, पण खासदारांनी आपले शब्द
मी नाव घेऊन काय करू? आमचं नुकसान झालं ते झालंच आहे, त्यांचं नाव घेऊन काय करू मी? त्यांचं जे आमच्या सगळ्या शेतकऱ्यांचं आमचं नुकसान करायचं होतं ते त्यांनी केलंय.
मग खासदार
लोकांनी काय समजायचं ना मग पुढारी पुढारी कोण पुढारी ना?
खासदारांनी खासदारांनी शब्द पाळला नाही का?
लोकांना नाही, खासदारांनी मला त्याही वेळेस सांगितलं होतं आणि आपण मी त्याही वेळेस संपर्कात होतो की साहेब तुम्ही आम्हाला तीन मीटरचा उड्डाण पूल करायला आमचा विरोध असणार नाही, पण आमच्या सगळ्या शेतकऱ्यांची मागणी हीच होती का जेणेकरून आमचे दोन रुपये आम्हाला मिळाले असते, आमचे अर्थार्जन झालं असतं, आम्हाला बाकीचं काही याच्यातून आउटपुट वेगळा काही नव्हताच. पण आता चला, जे झालंय ते चांगल्यासाठी होतं असं म्हणावं लागेल. कारण मला वाटतं ज्यावेळेस हा उड्डाण पूल नव्वद साली रस्ता मंजूर केला त्यावेळेस सुद्धा जाणीवपूर्वक आमच्या जमिनींमधून तो रस्ता गेला पाहिजे यासाठीचा प्रयत्न झाला. परंतु दोन हजार जेव्हा उड्डाण पूल झाला चांगले दर मिळाले आणि आमच्या सगळ्या शेतकऱ्यांचं भलं झालं असं म्हणू शकतो. ते वाईटातून हे चांगलं घडत असतं या मताचा मी आहे.
त्याच वेळेला तुमचे जे सहकारी आहेत आशिष माळकर यांनी लेटर दिलं बायपासला त्यामुळे उंची कमी करावी म्हणून, आणि त्यासाठी इथले याचा जो मारवाडीचा जो पूल आहे त्याची उंची कमी केली.
नाही काय, ती साडेपाच मीटरचीच आहे, ती उंची काही कमी केलेली नाही. त्याच्या खालून ट्रक जातात, गाड्या जातात, तो काही उंची ती कमी केलेली नाही, ती पण नाही ती पण नाही. मग आमचं म्हणणं तेच होतं की दोन जर तुम्हाला उड्डाणपूल पाचशे तीनशे मीटरवर आहे तर वेगळ्या उड्डाणपूल तुम्ही सर्व्हिस रोड केले असते तरी चाललं असतं ना. ज्याला जायचंय, ज्याला जीवाची भीती वाटते तो सर्व्हिस रोडने जातो. आता पूनम चौकात हॉस्पिटल आता अनेक वेळा ऍक्सिडेंट झाले, आतापर्यंत गाड्या पलटी आल्या, मग काय तिथे काय उड्डाणपूल केला का तुम्ही? जीव जाणं हे कोणासाठी दुर्दैवी आहे, परंतु याचा अर्थ रस्त्याची आपण जी सुरक्षा आहे ती पण आपण पाळली पाहिजे ना.
सर्कल केला असं तरी चाललं असतं.
चाललं असतं ना, काय अडचण होती?
या कामामध्ये तुम्ही अडथळा आणणार असं गृहीत धरून पोलिसांनी तुम्हाला काही नोटीस बजावलं होतं. पोलीस स्टेशनला तुमची बैठक झाली, बैठकीमध्ये काय ठरलं?
बैठकीत ठरलंय बुवा आमच्या काही मागण्या आहेत त्या पूर्ण करून द्याव्यात, शासनाने आमच्या बरोबर काम करावं, आमचं काही म्हणणं नाही. आता काय जे झालंय शासनाने राजाने मारले कोणाकडे मागायचं नाही, नाही का?
तर तुमच्या अन्याय झालाय.
अन्याय झालाच आहे ना साहेब. पण हे नक्की का ज्या प्रशासनाने हा ब्लॅक स्पॉट जाहीर केला आणि त्याच्यानंतर हा उड्डाण पूल केलाय त्यांना मात्र कोर्टात घेतल्याशिवाय आम्ही राहणार नाही. ते सगळे अधिकारी कामाला लावणार हे आज तुमच्या माध्यमातून निश्चित स्वरूपात सांगतो. कारण एक ऍक्सिडेंट झाल्यानंतर अख्ख्या महाराष्ट्रात नाही, अख्ख्या देशात कुठं अशी घटना नाही का एक ऍक्सिडेंट झाला, एक मृत्युमुखी पडल्यानंतर आरटीओने इथं ब्लॅक स्पॉट जाहीर करावा. हे राजकीय धरून काम केलेलं आहे आणि हे निश्चित स्वरूपात सांगतो, या सगळ्या लोकांना या गोष्टीचा परिणामांना तोंड द्यावं लागणार.